15 जानेवारी 2025 रोजी रात्री 8 वाजून 20 मिनिटांच्या सुमारास घोडेगाव उपकेंद्र या ठिकाणी ऑन ड्युटीवर असलेल्या बाह्य स्तोत्र यंत्रचालक श्री प्रवीण विठ्ठल मधे यांना मद्यधुंद दारूच्या नशेत असताना जीवे मारण्याचा प्रयत्न घोडेगाव ग्रामीण सेक्शनमधील वरिष्ठ तंत्रज्ञ श्री संदीप चिमाजी मुंडे व त्यांचे तिघे साथीदार हर्षल शिवाजी साबळे, श्री शिंदे व श्री खरात यांनी उपकेंद्राच्या यार्डमध्ये घुसून केला आहे. त्या संदर्भात मधे यांनी घोडेगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी तक्रार दाखल केली असून ते आत्ता सध्या न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. जर त्यांना लवकरात लवकर न्याय मिळाला नाही तर त्यांनी आपली भूमिका ठामपणे मांडलेली आहे. पाहू शकता स्टार मराठी डेली न्यूजच्या माध्यमातून.
माझे नाव प्रवीण विठ्ठल मध्ये, राणा गंगापूर बुद्रुक, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. मी घोडेगाव जुन्नर फाटा येथे ऑन ड्युटी ऑपरेटर यंत्रचालक म्हणून काम करतो. त्या ठिकाणी मला रात्री ऑन ड्युटीवरती संदीप मुंडे, हर्षल साबळे, शिंदे नाव माहीत नाही, खरात नाव माहीत नाही, या चौघांनी चारचाकीमध्ये गेट खोलून आतमध्ये येऊन दरवाजा खोलला नाही. या कारणामुळे मला डोक्यामध्ये मणक्या, पाठीच्या मणक्यावरती आणि उजव्या हाताच्या बोटांवरती मला गंभीर दुखापत केली आणि डोक्यामध्ये माझ्या 8 टाके आहेत आणि मणक्याला जास्त मार लागलेला आहे. या चौघांवरती कठोरात कठोर कारवाई पोलीस स्टेशन यांनी करावी. न केल्यास मी उपोषण करेन आणि वेळ पडल्यास मी आत्महत्यासुद्धा करेन.
माझे नाव विठ्ठल रामभाऊ मध्ये. माझा मुलगा प्रवीण विठ्ठल मध्ये हा घोडेगाव महावितरणमध्ये ड्युटीवर असताना तो ऑन ऑपरेटर आहे. हा रात्रीच्या 8 वाजून 20 मिनिटांनी चार अनोळखी व्यक्ती आल्या आणि त्यांनी मारहाण ही केलेली आहे.
त्यांचं नाव काय?
गंगापूर.
हा, त्यांचं नाव काय आहे ज्यांनी मारलं?
चिमाजी संदीप मुंडे.
संदीप
मुंडे.
आणि
हर्षद शिवाजी कांबळे आणि शिंदे.
त्यांच्यावर कारवाई पोलीस स्टेशननी केली का?
पोलीस स्टेशननी त्यांच्यावर अजून काही कारवाई केलेली नाही काय, तरी त्यांच्यावर कठोर अशी कारवाई ही करावी ही विनंती.
बातमी घोडेगाव पुणे. कार्यकारी संपादक नंदू बोराडे. तुमच्या न्याय हक्कासाठी आवाज उठवणारं तुमचं हक्काचं न्यूज चॅनल.